तर वायू प्रदूषणामुळे मुंबईतील 213 बांधकामं बंद पाडण्यात आली आहेत. SRA कडून 213 प्रकल्पाच्या बांधकामांना स्थगिती देण्यात आली. प्रकल्पांकडून मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन करण्यात येत आहे. 213 बांधकामांना त्यामुळे नोटिसेस देऊन त्यांचं काम थांबवण्यात आलंय. गेल्या 2 महिन्यांपासून मुंबईत प्रदूषणानं कहर केलेला आहे. या प्रदूषणाला मुंबईत सुरू असलेली इमारतींची बांधकामं जबाबदार असल्याचं समोर आलेलं आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा आपण बघूया बिल्डरांनी नेमकी काय खबरदारी घ्यावी. निर्माणाधीन इमारत चहूबाजूंनी आच्छादित असावी. बांधकाम प्रकल्पाभोवती किमान 25 फूट उंचीचा पत्रा अथवा धातूचं आच्छादन असावं. बांधकामाच्या ठिकाणी असलेल्या राडारोड्याची तातडीनं विल्हेवाट लावावी. प्रकल्पस्थळी बेवारस वाहनं असू नयेत. प्रकल्पांच्या ठिकाणी ये जा करणाऱ्या वाहनांची चाकं नियमितपणे धुतली जावी. गाड्यांची चाकं धुण्यासाठी बिल्डरनं आवश्यक यंत्रणा उभारणं गरजेचं आहे. वायू प्रदूषण मोजणारी आणि वायू प्रदूषण नियंत्रित करणारी सर्व यंत्रणा कार्यान्वित करणं सक्तीचं आहे.